महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथून तीन दिवसांपूर्वी शेतात गवत कापायला गेलेली महिला बेपत्ता झाली होती. तिला बिबट्यानं नेले असावे या शंकेनं वनविभागासह पोलीस गावकऱ्यांनी दोन दिवस शेत पिंजून काढले, परंतु या महिलेनं पोलिसांची दिशाभूल करून आपल्यावर बिबट्याचा हल्ला झाल्याचं भासवल्याची बाब समोर आली असून पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात या महिलेचा शोध घेऊन तिला ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार बारागाव नांदूर येथील सदोतीस वर्षीय महिला अठ्ठावीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजेदरम्यान शेतात गवत कापायला जाते असं सांगून गेली होती. संध्याकाळी सात वाजून गेल्यानंतरही ती परत न आल्यामुळे कुटुंबियांनी शेतात जाऊन तिचा शोध घेतला. त्यावेळी शेतात गवत आणायला घेऊन गेलेले कपडे, मोबाईलचे कव्हर, मंगळसूत्र, हातातील फुटलेल्या बांगड्या, मोबाईल बॅटरी तसेच गवत कापण्यासाठी नेलेला विळा आणि त्याला रक्त लागलेले, अंगात असलेला शर्ट फाटलेल्या अवस्थेत, अंगावरील साडीचा तुकडा फाटलेल्या अवस्थेतील स्कार्फ अशी साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले. तसेच कापून ठेवलेले गवतही अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यामुळे महिलेवर बिबट्यानं हल्ला केल्याचा समज झाल्यानं कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांनी वनविभागाशी संपर्क साधला. पोलिसांनी वनविभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तसेच गावातील चारशे ते पाचशे नागरिकांनी महिलेचा आजूबाजूच्या सर्व परिसरात शोध घेतला, परंतु ती न मिळून आल्यानं नातेवाईकांनी पोलीस स्टेशनला हरवल्याचा गुन्हा दाखल केला. घटना घडलेल्या ठिकाणी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकामार्फत बारकाईने तपास करण्यात आलाय, परंतु तिथे कोठेही बिबट्याचा हल्ला झाला आहे असा पुरावा मिळाला नाही. त्यावरून या प्रकरणामध्ये महिलेकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला अशी पोलिसांची खात्री झाली. पोलिसांनी त्या दिशेने गोपनीय माहितीनुसार आणि अचूक तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेतला असता अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या महिलेला प्रवरा संगम येथून ताब्यात घेतलाय. दरम्यान ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोके, पोलीस नाईक गणेश सानप, हवालदार विकास वैराळा, पोलीस शिपाई सागर नवले, अंबादास गीते, प्रमोद ढाकणे, सायबर सेलचे सचिन धनाड यांच्या पथकाने केली आहे. शेतात आपल्यावर बिबट्यानं हल्ला केला असे पुरावे मागे सोडून ही महिला नेमकी कोठे गेली, तिने हे पुरावे मागे ठेवून पोलिसांसह सर्वांची दिशाभूल का केली याचं कारण मात्र पोलिसांनी अद्याप दिलेलं नाही. त्यामुळे आता तपासात पोलीस कोणत्या गोष्टी रेकॉर्डवर घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.